महाराष्टीयन फूड तीनशे अठ्ठावीस मी योगिता आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी कोथिंबीर वडी. त्यासाठी आपण भरपूर लसूण घेतला आहे आणि हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये काढणार आहोत. इथं एक जुडी कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून निथळून बारीक चिरून घ्यायची. आवाज बंद करा सर. तुम्ही बघू शकता इथं आपण कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. त्यानंतर हिरवी त्यानंतर आपण घेतो एक वाटी डाळीचं पीठ. तुम्ही कोणती वाटी घेऊ शकता. त्यानंतर आपण घेतोय ज्वारीचं पीठ. त्यानंतर कुळथाचं पीठ घालतोय. आपण घालतोय बाजरीचं पीठ. आणि एक वाटी कुळथाचं पीठ. आपण घालतोय हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा जो आपण करून घेतला. त्यानंतर घालायचं चवीनुसार मीठ. त्यानंतर घालतोय तीळ. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचे.
मळलेलं पूर्ण म पीठ मळून घेतलं आणि अशा पद्धतीने तिचे लांबट आकाराचे गोळे केलेत.
हे दिले ना देवाने, दिले ना डबल बेड.
तुम्ही बघू शकता इथं मी खाली स्टँड ठेवले आणि वरनं जाळी ठेवली. या जाळीमध्ये आपल्याला ते उकड बघू शकता इथं खाली मी स्टँड ठेवले पातेल्यामध्ये आणि स्टँडवर जाळी ठेवली. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये उकडू शकता किंवा इडलीच्या भांड्यातही ठेवू शकता. वीस मिनिटासाठी मीडियम गॅसवर ठेवूया. तुम्ही बघू शकता इथं आपल्या आपले पिठाचे तुम्ही बघू शकता आपल्या इथे पिठाचे रोल तयार केलेत. आता आपण त्याच्या वड्या कापून घेऊया.
पाणी घेतं. तो जायचं.
आता आपण थंड झाल्यानंतर याच्या वड्या कापून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी तेल तापत ठेवलंय. आता आपण वड्या तळून घेऊया.
वेदा, मी तुला काय सांगितलेलं लक्षात आहे ना? देवाघरी गेलेली आपली माणसं. अ, वेदा, बघ, आता पण तुला तुझी आई हवीतच आहे. म्हणजे बघ ना, तू बाबांसोबत देवाघरी गेलीस, तेव्हा तुझी अॅनिव्हर्सरी झाली होती ना?
बाई, चापायला बंद. तुम्ही बघ बघू शकता अशा प्रकारे आपल्या वड्या तळत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्या लालसर थोड्याशा लाल, तुम्ही बघू शकता इथं अशा प्रकारे स्लो गॅसवर तळून घ्यायच्या
डॉक्टरांनी आराम करायला सांगितलंय.
थोड्याशा लालसर होईपर्यंत. तुम्ही बघू शकता इथं आपल्या कोथिंबीरच्या वड्या तयार आहे. तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.